नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला आज ब्लाऊजची कटिंग दाखवते. तर कशा पद्धतीने ब्लाऊजची कटिंग करायची, कमी वेळामध्ये जास्त आपण ब्लाऊज कसे कट करू शकतो. <clears throat> तर एकाच कस्टमरचे जास्त जर ब्लाऊज असेल आणि एकसारखंच जर माप असेल तर आपण तीन चार ब्लाऊज एकसोबत कटिंग करतो. तर आत्ता सध्या माझ्याकडं अस्तरचे दोन ब्लाऊजची कटिंग आहे आणि सेम ब्लाऊज आहेत, तर मग मी एकावर एक ठेवून कटिंग करते. तर अगोदर मी बाहीची उंची घेतली आणि बाहीचं मी पॅटर्न काढून ठेवलेले अगोदर. चौतीस साईजचं ब्लाऊज आहे, म्हणजे आपल्याला कटिंग करायला सोपं पडतं. आता मी पाठीचा भाग काढते. तर आपल्याला पाठी कंबर किती आहे त्याच्यामध्ये आपल्याला अडीच इंच मिक्स करायचं आहे. कमरेचा चौथा भाग अधिक अडीच इंच, दीड इंच शिलाई मार्जिन आणि एक इंच आपल्याला टकसाठी लागते. माप एकदम बरोबर बसतंय, काहीच कमी जास्त काही नाही. एकदम अर्धा इंचापेक्षा थोडासा जास्त लागत होतं तर मी कडेने ते वाढवून घेतले आणि गळा जेवढा आहे तेवढाच टाकला आहे. आपल्याला शोल्डर पुन्हा एकदा चेक करायचे, बरोबर असेल तर कमी जास्त कुठंच काही करायचं नाही, फक्त गळ्यामध्ये उंचीमध्ये आपण कमी जास्त करू शकतो. तर कमी वेळामध्ये ब्लाऊज कसे कट करायचे, तर माझी पद्धत अशीच आहे. एकसारखे जर ब्लाऊज असेल तर मी एकावर एक ठेवूनच शक्यतो कटिंग करते, म्हणजे आपला टाईम पण वाचून जातो. आणि अनुभव असेल तरच कटिंग करा, जास्त जर नवीन असताना तर हा प्रयत्न करू नका, कारण ब्लाऊज चुकण्याची शक्यता पण होऊ शकते. नवीन नवीन जणांसाठी सांगते, कारण एक जर ब्लाऊज चुकलं तर बाकीचं पण चुकून जातं. तर ज्यांना अनुभव जास्त आहे अशांनी केलं तरी काहीच अडचण नाही. आता आपल्याला पिसामध्ये ॲडजस्ट कसं होतंय तर त्यानुसारच आपल्याला पॅटर्न सगळे ठेवावे लागतात. तर आपण लेतले दहा ते पंधरा मिनटामध्ये तीन चार ब्लाऊज अशा पद्धतीने जर कटिंग केले तर आपण करू शकतो. तर खूप सारा वेळ वाचून जातो. एक एक ब्लाऊज कट करण्यापेक्षा एकसारखे ब्लाऊज जर असेल तर आपण अशा पद्धतीने कट करायचे एकावर एक ठेवून. आणि ब्लाऊज पीस जर सरकण्याची शक्यता वाटत असेल तर आपण याला टाचन पिनचा वापर केला तरी पण चालते, काही अडचण नाही. कटिंग करताना व्यवस्थित करायची, फक्त मागं पुढं होता कामा नये. जे आपण आखून घेतले त्यानुसारच आपली कटिंग एकदम परफेक्ट अशी आली पाहिजे. आता जवळजवळ आपलं आखून पूर्ण झाले, तर आता मी याची कटिंग करते. जास्त कपडा हलवायचा पण नाही. आता मला काही अडचण येत नाही, त्याच्यामुळे माझ्याकडून हलण्यात जरी गेलं तर काही अडचण नाही, पण मागं पुढं होता कामा नये ज्यावेळेस आपण कटिंग करतो. टाचन पिन शक्यतो लावत चला.
मी याच्यानंतर लगेच पिसावर पण कटिंग केली. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला माझे काम करण्याची पद्धत नक्कीच लक्षात येईल. आणि मी अजून एक व्हिडिओ बनवला आहे जो मी तुम्हाला कटिंग करून स्टिचिंगचा पण दाखवते का त्याची फिनिशिंग किती सुंदर आली. तर व्हिडिओला सबस्क्राईब जर नसन केलं, माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसन केलं तर नक्की सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने दोन ब्लाऊजची एक सोबत कटिंग झाली. अगदी पाच एक मिनिटामध्ये आपल्याला कटिंग होते. तर हर वेळेला पॅटर्न काढत बसायचं नाही, आपल्याला थोडाफार बदल त्याच्यामध्ये करायचा आहे. तर मी आता मेन कपडा घेतला आहे. तर अशा पद्धतीने मी चार फोल्डमध्ये घेतला आहे, बंद बाजू माझ्याकडून आहे. आणि आपल्याला ज्यावेळेस आपण अस्तरची कटिंग करतो तर आपल्याला परफेक्ट कटिंग ही फक्त अस्तरचीच झाली पाहिजे. मेन फॅब्रिकवर थोडंफार मागं पुढं जरी झालं तर अस्तर जोडल्याच्या नंतर आपल्याला कटिंग करता येते, हे लक्षात घ्या. फक्त आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये मागं पुढं काहीच होऊ देऊ नका. आणि ज्यावेळेस आपण क्रॉस पट्टी जोडतो तर ती चेक करा, कमी जास्त कुठेच होता कामा नये.
ए बाईला फोन कर. लोक पण आलेले.
अशा पद्धतीने जवळजवळ आपला ब्लाऊज हा पूर्ण कट झाला आहे. तर याच्यानंतर पण मी जे दोन ब्लाऊज कटिंग दाखवले तेच मी अजून एक कटिंग करते. खूप सोपी आणि सिंपल पद्धत आहे कटिंगची, तर अशाच पद्धतीने कटिंग करायला शिका. उरलेला कपडा आपल्याला जपून ठेवायचा आहे. अशा पद्धतीने बघा कटिंग झाली आणि व्यवस्थित आपल्याला कपडा बांधून ठेवायचा आहे, जे करून हरवता कामा नये. आणि त्याच कपड्याने थोडासा आपल्याला बांधून टाकायचं, एकदम हलक्या हाताने, जास्त फिट्ट पण नाही. आणि आता मी लगेच दुसऱ्याची पण कटिंग करते सेम त्याच पद्धतीने. आपला भरपूर सारा वेळ वाचून जातो असं एक सोबत जर जास्त ब्लाऊजची कटिंग जर केली तर. आणि गर्दी ज्यावेळेस असते त्यावेळेस हाच पर्याय वापरायचा. आपण हमेशा नवीन माप काढून कटिंग करीत बसायचं नाही, आपण एकदम हर एक साईजचे पॅटर्न काढून ठेवायचे. नंतर फक्त आपल्याला थोडाफार बदल करावा लागतो उंचीमध्ये, गळ्यामध्ये, बाहीमध्ये, तर हा आपल्याला चालू चालूमध्ये करावा लागतो. पॅटर्नमध्ये जास्त काही बदल नाही करावा लागत. तर एकदा सवय होऊन गेल्याच्या नंतर आपल्याला अतिशय सोपी पद्धत वाटते.
तर तुम्हाला याचे स्टिचिंग व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला टाकण्याचा नक्की प्रयत्न करेन. पण नक्की लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप कमी वेळात दोन ब्लाऊजची मी कटिंग केली आणि दोन्ही ब्लाऊज मी दीड ते दोन तासामध्ये कटिंग करून शिवलेत. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडतील ते मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी त्याच्यावर व्हिडिओ बनवायला नक्कीच प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा.